नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chota Pudhari घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता कळलंच असेल परिस्थितीवरून कुठं आलेलो आहे. मी रानात आलेलो आहे ना, आमच्या रानात म्हणजे बकऱ्या चरत आहेत फायनली. आणि आमचे भाऊसाहेब देवकाते मामा आहेत, यांच्याकडे आलेलो आहे. एवढं ऊन लागतंय, काय चालू आहे तरी मामांचं काम चालू आहे. म्हणजे मला सांगायचं काय, श- शहरी लोकांना ए सी वगैरे सगळं काय आहे, तरी शहरी लोक काय शेतकऱ्याच्या नावाने जर भाजीपाला महाग झाला तर बोंबलत असतात, ही भाजी कशी खावा, ती भाजी कशी खावा. आणि आज हे आमचे दादा आहेत, दिवस रात्र सगळा विचार बाजूला ठेवून आधी बकऱ्यांचं जनावरांचं खायला बघत असतात. दादा काय चालू आहे? हो मामा या, काय म्हणताय?
बोला. काय नाही, काय
किती बकरी जाता?
इथं दोन्ही खाली
दोन्ही खांड्या बकरी आहेत. दोन्ही खांड्या म्हणजे किती?
चाळीस.
चाळीस.
हम्म.
अरे आणि आता बाराच्या पुढं कुठं?
जायचं पाण्यावर आता सावलीला बसाय.
पण पाणी तर आता उन्हाळ्याचं पाणी नसतं ना
तळ्याला आहे की?
तळ्याला आहे.
मग
आणि राहतात का बकरी?
हा
आता उन्हाळ्याभर खाण्याची काय सोर्स?
पाठीची राहणार.
पातीची रानं आहेत आणि पातीचे रे हे ढिगार बी लावलेत ना घरी.
हम्म. हम्म, लावलेत ना गंजी.
हा, पण तुम्हाला तर लई उत्पन्न नाही राव, तर नाही उत्पन्न कशा, लई मेहनत आहे पण ह्याच्या मागे.
आणि मग काही सोपं आहे काय?
हा, दिवस सारखं चालावं लागतं ना, एका जागेवर थांबत नाहीत म्हणायचं.
हा नाही.
हा, आणि सारखं खायला ते बघावंच लागतंय.
हा,
म्हणजे एक बार आपल्या पोटाला उपाशी राहील तरी जमतं, पण चित्राबाल ठेवता येत नाही.
चित्राबाला नाही उपाय येत,
हा,
त्यांना चारावंच लागतंय.
चारावंच लागतंय.
हम्म.
राव Birudev done I P S झाले ना, कसलं भारी झाले राव, बघितलं का तुम्ही?
हम्म. पाहिलं.
माहिती असेल.
हम्म.
अहो एक मेंढपाळाचा मुलगा I P S झाला मामा, तुमचं लक्ष राहून दे जरा बादशावर.
आता आपलं लक्ष राहायचं का त्याच्यावर?
<laughs>
शिक्षण लागतं त्याला.
नाही आहे ना, आहे ना.
हा
आणि परिस्थितीत जी जाण पाहिजे.
आणि मग
हा, दाजी कुठे गेलं?
ते हाय घरीच.
घरीच आहे.
हम्म.
पण एका जागेवर चरत नाही ती बकरी,
एक जागेवर कसं काय चालतं?
का बरं? म्हणजे आता तिकडं पाहत होती, मग मी तिकडे गेलो तिथं खायला आहे, परत इकडं आली.
हम्म. मग एका जागेवर नाही थांबत.
एका जागेवर नाही थांबत.
नाही.
आता कसं यांचं नियोजन कसं असतं, म्हणजे संध्याकाळी परत परत आणायची ना चारायला.
का संध्याकाळी?
हा,
हा, ते तीन वाजता उठले की मग कांद्याच्या रानाने.
दोन माणसं ह्यालाच गुंतत असत्यान.
कशाचे दोन एवढ्याला दोन मानल्यावर काय परवडायचे?
हा, नाही परवडत.
हम्म.
पण लय ऊन आहे हो, कसलं ऊन आहे काय,
मग आता उन्हाच्या ऊन आहेच ना,
लय ऊन आहे. पण लय चान चान त्रास लय होतोय ना चित्राबांना त्याला.
उन्हाचं नाही ना थांबत.
नाही थांबत सारखे उन्हामुळे चेडण करते, नाही तर आणखीन चरले असते आहे ना.
नाही ना. हम्म हम्म.
अहो किती तापमान आहे, दहाच्या पुढे तर बाहेर निघू वाटत नाही घरात.
लय लय.
आणि तुम्हाला तर काही घर माहीत नाही राव या बकऱ्यांमुळं.
जरा काय करायचं,
हा
इलाज नाही त्याला.
आमच्या दाजीला लावायचं बकऱ्याकडे जरा, तर तुम्हीच येत आहे.
आता दाजी बाबा बकरी वाळणार का तुमचं?
मग कवर मामानी कष्ट करायचं बरं.
हम्म.
हा
आहे तर करायचं आणि काय.
गौर आहे तर
<laughs>
नाही, पण एक बोलायला सोपं झालं, पण विषय बघितलं का, आज शहरी लोकांना जर शेतकऱ्याचा भाजीपाला वाढला तर ती दिसतो, पण शेतकऱ्याची मेहनत ती दिसत नाही.
हम्म.
आज सगळी लोक फॅनमध्ये आहेत, एसी मध्ये आहेत, आणि आज उन्हात चोवीस तास कोण उभा राहत नाही, आपण उभा राहतोय.
हम्म.
ही लोकांना दिसत नाही मेहनत. हे बघितलं का, आता मी जरी तुमच्या संग बोलत असलो तरी तुमच्या क्रिया चालू आहेत, तुमचं काम थांबलंय का? हो का, गेली बकरी लगेच दुसरीकडे. म्हणजे पहा, एकच सांगायचंय, जर शेतकऱ्याच्या पिकाला जर भाव वाढत असेल तर रडत जाऊ नका. हे पहा, मेंढपाळांचं आयुष्य कसं असतं, आज ह्या जागी तर आज त्या जागी. बिरोबा ढोणे हे खरं एक बीरदेव झालेत, बरोबर आहे ना मित्रांनो? हे पहा, आज कुणी उन्हाच्या बाहेर निघायला तयार नाही, पण आज यांना पर्याय नाही. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खास व्हिडिओ बनवलाय, आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, अन्यथा सबस्क्राईब करू नका.